नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आता नवरात्र उत्सव चालू होणार आहे आणि अनेक लोकांनी मला प्रश्न विचारला होता की नवरात्र उत्सवाची एखादी पॉवरफुल साधना आम्हाला सांगा आणि यासाठी आज मी ही साधना घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, साधना मनापासून करा, याचे अनुभव तुम्हाला नक्की येतील. पहिल्यांदाच मी म्हणल्याप्रमाणे ही साधना तीन महाशक्तींची आहे. या तीन महाशक्ती एका मंत्रामध्ये अवतरित झालेल्या आहेत आणि तो मंत्र आहे नवार्ण मंत्र, म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा जो मंत्र आहे यामध्ये या तीन महाशक्ती कशा अवतरित झालेल्या आहेत हे अगोदर समजून घ्या. पहिल्यांदा ऐम हा जो बीज मंत्र आहे हा बीज मंत्र महासरस्वतीचा आहे. ह्रीम हा महालक्ष्मीचा आणि क्लीम हा महाकालीचा आहे. आता या तीन शक्ती आहेत. महाशक्ती शब्द काय आहे? महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली. याचा अर्थ असा होतो की जी महासरस्वती आहे ते जे अजून पुन्हा आठ अवतार आहेत आणि हे आठ अवतार देखील तितकेच पॉवरफुल आहेत आणि हे सर्व शक्ती एकत्र मिळून महासरस्वती. महालक्ष्मीचं असंच आहे, तिचे देखील आठ अवतार आहेत अष्टलक्ष्मी, आणि अष्टलक्ष्मी सगळेच अवतार पॉवरफुल आहेत, यांचं सर्वांचं एकत्रित मिळून रूप झालंय अष्टलक्ष्मी. महाकालीचे देखील आठ अवतार आहेत आणि हे आठ अवतार एकत्र येऊन महाकाली. म्हणजे महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली यांना एकत्रित करून जो मंत्र निर्माण झालेला आहे ज्याला आपण नवार्ण मंत्र म्हणतो. याला नवार्ण मंत्र म्हणण्याचं कारण की मंत्राचे अक्षर मोजत असताना सुरुवातीचा ओम, ओम हे अक्षर मंत्राच्या अक्षरामध्ये मोजलं जात नाही. ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हे मिळून ओम सोडून हे जे अक्षर आहेत एम पासून
ही अक्षरं जी आहेत ही मिळून नऊ अक्षर आहेत आणि म्हणून याला नवार्ण मंत्र म्हटलेला आहे. हा मंत्र अतिशय प्रचंड शक्तिशाली असा मंत्र आहे. या मंत्राचं वर्णन नाही करता येणार. ज्ञानाच्या जगात असो, ऐश्वर्याच्या जगामध्ये असो किंवा शक्तीच्या जगामध्ये असो, महासरस्वती, महालक्ष्मी, महाकाली तुमच्या आपल्या सर्व अष्टरूपांच्या द्वारे तुमच्या पाठीशी असतात. आणि म्हणून या मंत्राची साधना मी तुम्हाला नवरात्रीमध्ये देत आहे. ज्या लोकांनी माझ्याकडून नवार्ण मंत्राची गुरुदीक्षा घेतलेली आहे ते देखील या साधना करू शकतात. आणि जे नवीन आहेत, व्हिडिओ बघून ही साधना करणार आहेत. आता असं म्हटलं जातं की नवार्ण मंत्राची साधना गुरुनी द्यायची असते, तर आज जे नवीन लोक आहेत आणि ज्यांना ही साधना करायची आहे ते या साधनेपुरते मला गुरु मानू शकता. जे साधना करतील त्यांची जबाबदारी मी घेतोय. त्यामुळं साधना करण्यापूर्वी जे गुरूंचं स्मरण करतो आपण, तर या वेळेला तुम्ही गुरु म्हणून मला त्यावेळेला त्या साधनेपुरतं मानू शकता. आता राहिला विषय की ही साधना नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून सुरू करायची आहे आणि नवरात्रीचे जे पण काही दिवस असतील ते पूर्ण दिवस ही साधना करायची आहे आणि किंबहुना दसऱ्यापर्यंत देखील ही साधना तुम्ही करू शकता. तर नऊ दहा अकरा असे जे आता काय जास्त दिवस आलेत यावर्षी असं म्हणतायत, तर ही साधना करायची आहे. साधना करण्यापूर्वी तुम्ही ज्या ठिकाणी साधना करणार आहात ती तुमची रूम असेल, देवघर असेल, सर्वप्रथम पूर्णपणे स्वच्छ धुवून झाडून काढा, गंगाजल टाका, गोमूत्र टाका, ते घर एकदम स्वच्छ करा, ते ठिकाण एकदम पवित्र करा. आता हे करत असताना हे करत असताना नवरात्रीचा पहिला दिवस सुरू करत असताना एकतर ही साधना पहाटे करायची आहे किंवा तिन्ही सांजेच्या वेळेला दिवस मावळताना ही साधना करायची आहे. ज्या दिवशी नवरात्रीचा पहिला दिवस आहे तिथून शेवटच्या दिवसापर्यंत, अर्थात अगदी आपण दसऱ्यापर्यंत करायची आहे, इतके दिवस ही साधना करायची आहे. साधनेचे नियम असे आहेत की या नवरात्रीच्या कालावधीमध्ये शरीर संबंध करायचा नाही, मांसाहार करायचा नाही, निंदा चाडी करायची नाही, भांडण तंटा करायचं नाही, तोंडानं अपशब्द बोलायचं नाही, हा एक विधान. दुसरा विधान असा आहे की साधना चालू असताना शक्यतो तुम्ही इतरांच्या घरी कोठेही काही खाऊ नका, कदाचित हॉटेलमध्ये देखील खाऊ नका, घरचंच अन्न असायला हवंय. हे झाले साधनेचे नियम. आता साधना करत असताना कपडे कोणती घालायची, तर साधना करत असताना लाल रंगाची, रेड कलरची कपडे, पुरुष असतील तर शर्ट घालू शकता किंवा अंगावरती लुंगी घेऊ शकता, स्त्री असतील तर लाल रंगा रंगाची साडी घालू शकता किंवा अंगावरती लाल रंगाची लुंगी किंवा शाल घेऊ शकता. आता खाली बसण्यासाठी जर म्हणाल तर खाली बसण्यासाठी या पद्धतीची या रंगाची असं आसन असतं, हे अशी आसनं खाली बसायला घ्यायचं आहे. म्हणजे खाली बसायला आसन सुद्धा लाल रंगाचं घ्यायचं आहे. तुम्ही कापडी घरी तयार सुद्धा करू शकता. आता साधना काळामध्ये हे नऊ दहा अकरा दिवस जे काय असतील या कालामध्ये काय करायचंय, सकाळी तुम्ही आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि मीठ मीठ टाकायचंय. आता ही केली सकाळी आंघोळ. ज्यांना संध्याकाळी साधना करायची आहे त्यांनी संध्याकाळी आंघोळ करायची गरज नाही, सकाळी केलेलीच आहे. परंतु संध्याकाळी साधना करत असताना हात पाय तोंड मीठ आणि गोमूत्र मिश्रित पाण्यानं धुवायचंय. हा एक नियम. आता शक्यतो माझं असं म्हणणं असतं की जे गुरुमंत्र करतात किंवा देवाचं मंत्र जप करत असतात अशा लोकांनी जर आपली कपडे केवळ साधनेपुरतीच घालण्यासाठी जर देवघरापाशी ठेवली, स्त्री असतील, साडी असेल, गाऊन असेल किंवा दुसरा ड्रेस असेल, एक ड्रेस तुम्ही ठेवू शकता, पुरुष देखील एक ड्रेस ठेवू शकतात की हा ड्रेस मग संसारिक कामात घालायचाच नाही, केवळ साधनेपुरताच घालायचा, तर हे उत्तम होईल. आता सर्वप्रथम काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही साधना चालू करणार आहात त्या दिवशी नियम असा आहे, महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकालीचा एक एक दिवा निरंजन, म्हणजे तुमच्याकडे जे उपलब्ध असेल किंवा अशा पद्धतीचं असतं, असे तीन तीन लावायचे आणि तीन दिव्यांच्या मध्ये दोन दिव्यांच्या मध्ये तीन बोटांचं अंतर ठेवायचं आहे. इकडं एक, इथं तीन बोटं अंतर ठेवायचं आहे, इथं तीन बोटं अंतर ठेवायचं आहे अशी, आणि इथे एक लावायचं आहे, इथे एक लावायचं आहे, असे तीन दिवे लावून घ्यायचे तुमच्या आसनाच्या समोर. तुम्ही जिथं बसणार आहात पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून आसनाच्या समोर हे तीन दिवे लावायचे आहे. तीन दिवे लावल्यानंतर या तीन दिव्यांना हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून घ्यायचे आहे, उदबत्ती दाखवायची आहे. आणि पहिला दिवा आहे I am Mahasaraswati, दुसरा आहे ह्रीम महालक्ष्मी, तिसरा आहे क्लीम महाकाली. हे तीन रूप मानायचे आहेत त्यांची. आता ही तीन रूपं मानत असताना शक्यतो तुम्ही पहाटे साधना करत असताना बऱ्यापैकी अंधार असतो, तिन्ही सांच्या वेळेला देखील अंधार असतो. याचा पहिला नियम असा आहे की हे जे तीन दीपक आहेत म्हणजे महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली यांच्या उजेडामध्येच ती साधना करायची आहे. म्हणजे घरातील लाईट, तुम्ही जिथं साधना करणार आहेत तिथं जर लाईट असेल, प्रकाशाचे बल असतील तर ते पूर्णपणे ऑफ करायचे आहेत, पूर्णपणे घालवायचे आहेत. आणि हा जो प्रकाश आहे या प्रकाशाच्या साधनेमध्ये, उजेडामध्ये ही साधना करायची आहे. उदबत्ती लावलेली आहे, उदबत्त्या सुद्धा तीन वापरायचे आहेत, तीन उदबत्त्या, तीन दिवे. आसन, आसनावरती बसल्यानंतर पहिल्या दिवशी उजव्या हातामध्ये इथं असं पाणी घ्यायचंय आणि संकल्प करायचा आहे की हे महाशक्ती, हे महासरस्वती, हे महालक्ष्मी, हे महाकाली, हे आदिशक्ती, मी तुझा हा मंत्र जप का करतोय हे बोलून दाखवायचंय आणि पाणी खाली जमिनीवरती सोडायचंय. हा झाला संकल्प घेणं. संकल्प घेतल्यानंतर आता हा मंत्र जप कशावरती करायचा आहे? पहिला विषय तुम्ही माळेवरती करू शकता. रक्तचंदनाची माळ असेल किंवा रुद्राक्षाची माळ असेल, सुलेमानी हकीकची माळ असेल, माळेवरती करू शकता. आणि माळेवरती करायचं नसेल देख तरी देखील काही सक्ती नाही आहे, माळेवरती देखील नाही केला तरी चालेल, तोंडानं बोलून देखील करू शकता. परंतु हा मंत्र शक्यतो काय करायचा आहे, त्याचा उच्चार व्हावा, अगदी कमी आवाजात का असेना परंतु मनातल्या मनात नाही करायचा, उच्चार व्हावा. जसं की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, असे उच्चारण झालं पाहिजे. माळेवरती जप करायचा असेल किंवा माना तोंडी जप करायचा असेल, पहिला विषय असा आहे की जपांची संख्या किती ठेवायची. प्रश्न असा आहे की शास्त्रामध्ये असं सांगितलं की सव्वा लाख जप जर केला तर सिद्ध होतो. आता जर कोणाला भयंकर हार्ड साधना करायची असेल तर त्यांनी नवरात्री काळामध्ये सव्वा लाख जप करू शकता, परंतु माझा असा आग्रह नाही आहे. तुम्ही ठरवा, रोज तीन हजार, चार हजार, पाच हजार, दोन हजार, एक हजार, एक संकल्प करा की रोज मी रोजच्या रोज एवढा मंत्र जप करणार. आता तुम्ही मला मोजून करायचा तर कळेल, पण तोंडी म्हणताना कसं कळेल? तर त्याचा पण एक ठोकताळा असतो की सर्वसाधारणपणे माळा करत असताना तुम्हाला किती वेळ लागतो, त्याच्याच आसपास तोंडी सुद्धा लागतो, अर्धा तास, एक तास, दीड तास, तुम्ही जसा संकल्प घ्याल तसा. आणि एखादी माळ माळ जादा झाली तरी काही हरकत नाही ना, त्यामुळे हा जप असा करायचा आहे. हा जप पूर्ण झाल्यानंतर हे दिवे पुन्हा मंदिरामध्ये ठेवायचे आहेत, परत दुसऱ्या दिवशी असंच करायचंय, परत तिसऱ्या दिवशी असंच करायचंय. आणि हे करत असताना ज्या वेळेला शेवटचा दिवस असेल त्या दिवशी मंत्र जप होऊन गेल्यानंतर, म्हणजे तुमचा रोजचा जो काही जप आहे होऊन गेल्यानंतर ज्या वेळेला हे पूर्ण होईल त्यावेळेला त्याची आहुती देत असताना म्हणजे त्याचं हवन करायचं आहे. या हवनामध्ये वड, पिंपळ, आंबा, चंदन, उंबर याची वाळकी लाकडे घ्या, नाही मिळाले तर देशी गायच्या गोवऱ्या घ्या. हे पाच वृक्षांची लाकडं नाही मिळाली, एक दोनच्या मिळाले, एकच्या मिळाल्या, तीनच्या मिळाल्या तरी चालेल. त्यावरती तूप आणि कापूर टाकून ते पेटवून घ्या आणि एकशे आठ आहुत्या लवंगाच्या द्यायच्यात. लवंग ही तशी एक लवंग अशी पकडायची, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, लवंग पकडायची स्वाहा, अशा एकशे आठ आहुत्या दिल्यानंतर हे अनुष्ठान पूर्ण होतं. पहिला विषय असा आहे की अनुष्ठान करत असताना भयंकर कडक नियम वगैरे असं काही दिलेलं नाहीये. मी संकल्प दिलेला आहे, आई भगवतीला प्रार्थना करायची आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नवरात्र उत्सव असेल, ग्रहण असेल किंवा पर्वाचे दिवस असतील, अशा वेळेला ईश्वराची विशेष कृपा आणि विशेष शक्ती या पृथ्वीवरती असते. त्यामुळे याचा लाभ तर अर्थातच खूप चांगल्या पद्धतीने होत असतो. त्यामुळं असा हा नवार्ण मंत्राचा तुम्ही जप पूर्ण करायचा आहे. शेवटला याच्या आहुत्या द्यायच्या आहेत. आहुत्या झाल्यानंतर त्या हवनाला म्हणजे यज्ञाला नैवेद्य करायचे आहे. आता दसरा असेल तर मग दसऱ्या दिवशी गोड पोळ्यांचा नैवेद्य आहेच, परंतु दसऱ्या दिवशी अनेक ठिकाणी अशी प्रथा आहे की काही लोक पोळ्याही करतात आणि त्यानंतर मांसाहारही करतात. परंतु जे ज्यांनी हे हवन हे अनुष्ठान केलेलं आहे त्यांनी त्यांच्या घरामध्ये मांसाहार त्या दिवशी करू नका. आणि यानंतर हे अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर चार्जिंग म्हणून दररोज कमीत कमी एक दोन मिनिट मिनिट सुद्धा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. ईश्वराची, आई भगवतीची ताकद, शक्ती तुमच्या पाठीशी राहते. अगदी इझी आहे. अनुष्ठानाविषयी अजून जर तुमचे काही प्रश्न असतील, गेनमाळ असेल, आध्यात्मिक अडीअडचणी असतील, गुरुदीक्षा असेल, याच्यासाठी तुम्ही खालील फोन नंबरती फोन करू शकता. त्याचबरोबर ज्यांना गुरुदीक्षा घ्यायची होती त्यांच्यासाठी हे नवरात्रीचे नऊ दिवस प्रचंड खूप चांगले आहेत. आणि ज्यांना घ्यायचे आहे गुरुदीक्षा, ऑनलाईन दीक्षा मी देत नाही, मिळणार नाहीये, तुम्हाला समोर यावं लागेल. खाली जो फोन नंबर दिलेला आहे याच्याविषयी अधिक माहिती विचारा. तसेच अनेक साधना असतील, सुरक्षा कवच असेल, मंत्रसिद्धी असतील, सु सप्तचक्र मंत्र असतील, ध्यानात लक्ष लागत नाही, जपात लक्ष लागत नाही, संचार मोकळे होत नाही, दुष्टशक्ती संचार आहेत, नैराश्य आहे, त्रास आहेत, अशा अनेक गोष्टीसाठी आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं ज्यामध्ये अत्यंत चांगले अनुभव येतात, तुम्ही एकदा येऊन पहा. हे ध्यानधारणा योग शिबिर रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. ज्यांना यायचं असेल त्यांनी खालील फोन नंबरवरती संपर्क करावा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.